सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील लेंगरे गावात 27 जुलै 2025 रोजी दुपारी खंडोबा मंदिराजवळ एका तरुणावर लाकडी दांडके आणि दगडाने हल्ला करण्यात आला. या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेजस मुकुंद शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार लेंगरे येथील खंडोबा मंदिराजवळ 6 जणांनी त्यांच्यावर हल्ला केला. आरोपींमध्ये तातोबा आत्माराम गुजले, सागर बाळासाहेब गुजले, निलेश कोंडीबा गुजले, विद्याधर दिलीप मदने, पवन सतीश गुजले आणि किरण उर्फ हणी माणिक जाधव, सर्व राहणार लेंगरे यांचा समावेश आहे. हल्ल्यामागील कारण म्हणजे सागर बाळासाहेब गुजले याचा तेजस यांचा मोठा भाऊ प्रथमेश शिंदे आणि त्याचा मित्र आनंदा तुकाराम काळे यांच्याशी वैयक्तिक वाद होता. आनंदा याने सागरच्या पाहुण्यातील मुलीशी प्रेमविवाह केल्याने सागरने राग धरला होता. त्यामुळे त्याने तेजस यांना लक्ष्य केले. आरोपींनी बेकायदेशीर जमाव जमवून तेजस यांच्यावर हल्ला केला. सागर बाळासाहेब गुजले याने लाकडी दणक्याने तेजस यांच्या डोक्यावर आणि पाठीवर वार केले, तर निलेश कोंडीबा गुजले याने दगडाने तेजस यांच्या डाव्या पायावर हल्ला केला. इतर आरोपी तातोबा गुजले, विद्याधर मदने, पवन गुजले आणि किरण जाधव यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करत अश्लील शिवीगाळ आणि दमदाटी केली. यामुळे तेजस गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. हल्ल्यानंतर तेजस यांनी उपचार घेतल्यानंतर 28 जुलै 2025 रोजी सायंकाळी विटा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम 135 अंतर्गत गुन्हा नोंदवला. प्राथमिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पडळकर यांनी केला, तर पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल ओंबासे करत आहेत. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी घटनास्थळाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. पोलिसांनी आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासण्यास सुरुवात केली आहे.